या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. वाहन जुनं म्हणून काय झालं, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हवीच. परिवहन विभागाचा निर्णय, तीन कंपन्यांना दिले काम. देशभरातील वाहन उत्पादक कंपन्यांना एक एप्रिल दोन हजार एकोणीसपासून नवीन वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट देणे बंधनकारक केले आहे. पण आता राज्यातील दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटची एच एस आर पी सक्ती केली जाणार आहे. परिवहन विभागाने नंबर प्लेट उत्पादन, पुरवठा आणि फिटिंगची जबाबदारी तीन कंपन्यांवर सोपवली आहे. राज्याबाहेर गेल्यावर होतोय दंड. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेले वाहन राज्याबाहेर गेल्यावर इतर राज्यांकडून दंडात्मक कारवाई केली जाते. याबाबत राज्य परिवहन आयुक्तांनी इतर राज्यातील परिवहन आयुक्तांना पत्र पाठवून हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबाबत कारवाई न करण्याची विनंती केली होती. प्रत्येक वाहनांसाठी स्वतंत्र कोड दिला आहे. तो लेझरने छापला असल्यामुळे सहज काढता येत नाही. नंबर प्लेटची वैशिष्ट्ये काय? हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ॲल्युमिनियम पासून बनवल्या जातात. त्यावर वरच्या बाजूला निळ्या रंगात वीस बाय वीस मिलीमीटर आकाराचा अशोक चक्राचा होलोग्राम असतो. तो क्रोमियमचा आहे. स्टिकरप्रमाणे दिसणाऱ्या होलोग्राममध्ये वाहनाचा सर्व तपशील असतो. या प्लेटवर पंचेचाळीस अंशात इंडिया लिहिलेले असते. नंबर प्लेटवरील अंक आणि अक्षर विशिष्ट फॉन्टचे असून त्याची जाडी दहा मिलीमीटर असते. ही अक्षरे दाब देऊन छापली जात असल्यामुळे कायमस्वरूपी राहतात. सुरक्षेसाठी दहा अंकी युनिक कोडही छापला जातो. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.